मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नाव न घेता खासदार संजय राऊतांना टोला लगावलाय. काही लोकांना बांबू लावले पाहिजेत, सकाळीच भोंगा वाजतो असा टोला मुख्यमंत्र्यांनी लगावलाय. mumbai त आयोजित एका कार्यक्रमात ते बोलत होते. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी नाव न घेता खासदार संजय राऊतांना हा टोला लगावलेला आहे.
बांबू हा ऑक्सिजन जास्त देणारा, कार्बन डायऑक्साईड जास्ती शोषून घेणारा. बांबूचे एवढे बाय प्रॉडक्ट आहेत, एवढे बाय प्रॉडक्ट आहेत की आपण विचारही करू शकत नाही. त्यामुळे खूप मोठ्या आणि काही लोकांना बांबू पण लावायला पाहिजे. अरे असे लोक आहेत, सकाळीच भोंगा वाजतो, बरोबर ना? नाही बरोबर. आणि एक भोंगा निघाला तर दुसरा चालू आहे.